मनसे प्रणित सोलापूर जिल्हा यंत्रमाग कामगार संघटनेनं क्षेत्रीय भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या कारभाराविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय.
सोलापुरातील पी एफ कार्यालयात कामगारांच्या भविष्य निर्वाह निधीची प्रकरणं प्रलंबित ठेवली जात असून महिला कामगारांना वारंवार हेलपाटे घालायला लावूनही त्यांची कामं होत नसल्याची कामगारांची तक्रार आहे. याबाबत भविष्य निर्वाह निधी कार्यालयातील अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांची दखल घेतली जात नाही. कर्मचाऱ्यांकडून महिला कामगारांना अवमानास्पद वागणूक मिळते अशी त्यांची तक्रार आहे. महिला कामगारांच्या भविष्य निर्वाह निधी प्रकरणांचा पाठपुरावा करण्यासाठी मनसे प्रणित सोलापूर जिल्हा यंत्रमाग कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष श्रीधर गुडेली हे कार्यालयात गेले असता त्यांनाही कर्मचाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक दिली गेल्याच्या निषेधार्थ मनसे प्रणित सोलापूर जिल्हा यंत्रमाग कामगार संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. याबाबतचं निवेदन कामगार नेते श्रीधर गुडेली यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
विडी कामगारावर अन्याय करणाऱ्या पीएफ कामगारांचा पीएफ कमिशनरांचा निषेध असो. गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या दुबे यांना तात्काळ निलंबित झालीच पाहिजे. गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या दुबे यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. हा गुंड प्रवृत्तीला एवढं ताकद कुठून आली आणि तो कोणावर बोलतोय आणि तो जनतेचा नोकर आहे याची भान त्याला नाही आहे. अशा जर अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर का माझ्यासारख्या कामगार प्रतिनिधीवर अन्याय होत असेल तर सर्वसामान्य कामगारावर किती अन्याय होत आहे याचा विचार करण्याची गांभीर्याने आज वेळ आलेली आहे. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून मी पी एफ कार्यालयाचा धिक्कार करतो आणि त्या गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या दुबे यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि भविष्यात मला माझ्या जीवाला धोका आहे होणाऱ्या परिणामास तो दुबेच जबाबदार आहे आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून माझ्या ह्या माता भगिनींना, विडी कामगारांना त्या जन्मतारीख दुरुस्ती म्हणा, प्रॉव्हिडंट फंड म्हणा, त्यांचं हक्काचं पेन्शन म्हणा, त्यांना त्वरित मिळवून देण्यात यावा. अन्यथा येणाऱ्या पंचवीस तारखेला इथं आम्ही उपोषणात बसलो.